हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सिद्धार्थ शिंदे यांच्या नेतृत्वात शहापुरात तरुणांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर शहर अध्यक्ष सिद्धार्थ संजय शिंदे हे नवीन नेतृत्व भरारी घेत असून शिंदे यांच्या प्रयत्नातून शहापूर शहरातील अनेक तरुणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव डी के विशे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सतीश ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. आज झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात अमित कुलकर्णी, दीपेश विशे, हरीश गायकवाड, सुनील महाजन यांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी सिद्धार्थ शिंदे यांनी अमित कुलकर्णी यांची शहापूर शहर उपाध्यक्षपदी, हरीश गायकवाड यांची शहापूर शहर उपाध्यक्षपदी, सुनील महाजन यांची शहापूर शहर सरचिटणीसपदी, दीपेश विशे यांची सचिवपदी तर सुभाष मेंगाळे यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.